हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे ताजगी आणि थंडक देणारं पानचं सरबत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हे पान घेतलेले आहेत. तर हे सात ते आठ पानं आहेत. हे आपल्याला पानच्या दुकानात कुठेही मिळून जातात. तर हे पानं मी स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेले आहेत. आता एक चमचा वरियाळी आपण एक वाटीमध्ये टाकायची आणि त्याच्यामध्ये पाणी घालून साधारण इतकं पाणी मी घातलेलं आहे. पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आणि वाटीवर झाकण ठेवायचं आहे आणि वरियाळीला आपण एक दोन तास अशीच भिजत ठेवायची आहे. तर वर वरियाळीमध्ये पाणी घालून आपण साईडला ठेवून दिलेलं आहे. आता दुसऱ्या वाटीमध्ये एक चमचा आणि थोडीशी वर जास्त खसखस घ्यायची. खसखसमध्ये पण आपल्याला पाणी घालायचं आहे. खसखसमध्ये आपण थोडंसंच पाणी घालतो आहे. आता हिला पण आपण झाकून दोन तास ठेवून देऊया, म्हणजे ही पण छान भिजून जाईल. तर इथे हे जे मी पानं घेतलेले आहेत ते पानं असे चिरून घेतलेत. तर पानं आपल्याला असे बारीक चिरून घ्यायचेत आणि पानांचे देठं पण आपण संग घेऊन घ्यायचेत. तर आता सगळ्यात अगोदर आपण मिक्सर जारमध्ये आपण जी वरियाळी दोन तास भिजवून घेतलेली आहे ती घालायची आहे. वरियाळीला आपण पाण्यासकटच मिक्सर जारमध्ये घालायची आहे. खसखस पण आपण एकत्रच करून घ्यायची आहे. आता वरियाळी आणि खसखसमधलं थोडंसं पाणी आपण काढून घेऊया, नाहीतर मग मिक्सरमधनं मिक्सर चालू केलं तर पाणी बाहेर येईल. दोन ते तीन विलायच्या घालायच्यात. हे तीन चमचे मी साखर घातलेली आहे. ह्या चमच्याने मी तीन चमचे साखर घेतलेली आहे. ती पण आपल्याला ह्या पाण्यासोबतच घालायची. आता हे गुलकंद आहे. गुलकंद आपल्याला गुलकंद पण मी तीन चमचे घेतलेला आहे. तर हे गुलकंद पण आपल्याला पान आपण जिथनं घेतो तिथे मिळून जातं. गुलकंद आता चमच्याने थोडंसं असं दाबून घ्यायचं आहे. आता हे सगळं घातल्यानंतर आपण जे पानं चिरून घेतलेत ते पानं आपण सगळ्यात शेवट वर घालायचेत. तर सगळे चिरलेले पानं मी या मिक्सर जारमध्ये घालून घेतलेले आहेत. तर आता झाकण लावून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर ह्याची मी पेस्ट करून तयार केलेली आहे. तर ह्याप्रमाणे पान आणि सगळ्या जिन्नसांची पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपण एक वाटी घ्यायची आहे. वाटीवर गळणी ठेवायची आहे आणि गळणीमध्ये थोडी थोडी करून ही पेस्ट आपण गाळून घ्यायची आहे. तर अशी चमच्याने प्रेस करून आपण खाली सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर ह्याप्रमाणे पानाचं सिरप तयार होतं. तुमच्याकडे मोठी गाळणी असेल तर मोठ्या गाळणीने पण तुम्ही हे सिरप गाळू शकता. माझ्या इथे मोठी गाळणी नाही आहे म्हणून मी छोट्या गाळणीने गाळून घेतलं आहे. तर साधारण इतकं सिरप निघालेलं आहे. आता हे सिरप आपण एका काचच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. हे सात ते आठ दिवस असंच चांगलं राहतं. ह्याला फ्रीजमध्ये ठेवलं तर ते सात आठ दिवस चांगलं टिकतं. आता हे सरबत कसं बनवायचं ते आपण बघून घेऊया. तर ग्लासामध्ये अगोदर दोन ते तीन चमचे सिरप टाकायचं.
तर ह्याप्रमाणे मी ग्लासामध्ये दोन ते तीन चमचे सिरप टाकलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एकदम थंड दूध घालायचं. दूध आपण फ्रीजमधनं एकदम थंड झालेलंच घ्यायचं आहे. थंड दुधाचं सरबत छान लागतं. तर गळ्याच्या खाली आपण ग्लास भरून घेतलेले आहेत. आता चमच्यानी हे आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे आपलं सिरप आणि दूध एकदम व्यवस्थित मिक्स होतं. आता ह्याच्यामध्ये दोन ते तीन आईस क्यूब टाकायच्यात. आता सजावटसाठी ह्याच्यावर मी गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर आता आपलं हे रिफ्रेशिंग पानाचं सरबत तयार झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये हे सरबत आपल्या शरीराला थंडक आणि ताजगी देतं. तर तुम्हाला माझी ही पानाच्या सरबतची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.